नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे दोन, तीन आणि चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह आणि जोरदार वारा, मेघगर्जनेसह या पावसाचा जोर काही भागात मुसळधार, काही भागात मध्यम हलका तर काही भागामध्ये ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तर. वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून मिनिकॉय, मालदीव आणि अरबी समुद्राचा दक्षिण आणि पश्चिम परिसर, दक्षिण भारत आणि श्रीलंकेच्या आसपासच्या भागामध्ये सध्या स्थितीला तीव्र वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय असून बंगालच्या उपसागरातही मोठ्या प्रमाणात बाष्प सक्रिय आहे. तर या दोन्ही स्थितीचा परिणाम आपल्याला आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत दक्षिण भारत, पूर्व भारतासह महाराष्ट्रातही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या तारखेच्या दरम्यान या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात किनारपट्टीच्या आणि आसपासच्या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाजा विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तमिळनाडू, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशाचा बराचसा परिसर या भागात हलका मध्यम पाऊस आणि जोरदार वारे राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, जगदलपूर, विजयवाडा, हैदराबाद इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मात्र कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, धनबाद, कोलकाता या भागात सायंकाळच्या दरम्यान ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. मात्र महाराष्ट्रात दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भाचा काही परिसर, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राचा बराचसा परिसर या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाजा सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसरी, आडदाला इकडे मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडी, मांजरटी इकडे मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, सल्लगा, इस्पुर्ली, कागल मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. परोळा, कोल्हापूर, इचलकरंजी, किनीकोडाली, अष्टा मध्यम स्वरूपात राहील. मलकापूर, कोकरूड या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तसे सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोणा, बेडशी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागात कडेगाव, पटेगाव, तिगळा, वायगणी, कोपकासल इकडे मध्यम स्वरूपात राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम पावसाचा अंदाज राहील. जोरदार पावसाचा अंदाज. खारेपाटण, राजापूर, रायपटण, गगनबावडा, लांजा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बेलकड, साखरपा, संगमेश्वर, माकंजन मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तर सातारा जिल्ह्याकडे आणि सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सांगली जिल्ह्यामध्ये अष्टा, सांगली, मालगाव, देसिंग, शिरोळ, मंगसुळी, कोडाची इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रायबा, खिडकल आणि देवणकाठीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुसळधार पावसाचा अंदाज अथणी, अडाली, तेलसंग, दागलपूर, बिलरजत, कानामाडी या भागामध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोची, धागलपूर, नागज, खानापूरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे विटा, कराड, कडेगाव, मायानी, पुसेवली, औंध इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुसळधार पावसाचा अंदाज म्हसवड, निंदाल, दहिवाडी, वडूज, बराड, शिंगणापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सातारा, कोरेगाव, मोल, अद्राखी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोयना, पठाण, आरळ, आरवाडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसे कोकण किनारपट्टीकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सोलापूर जिल्ह्यामध्ये सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक, दिग्गाची, घेरडी, चिनके, सांगोळी इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. पंढरपूर, मंगळवेढा, मारवाडे इकडे जोरदार स्वरूपात राहील. घेरडी, चिनके, सांगोळी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. क्रोवेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम पावसाचा अंदाज आहे. अंगार, मोल, अरणगावलाई मध्यम स्वरूपात राहील. बेंबळे, टेंभुर्णी, वांगी, करण, कोंडे, सेल्सेस, परांडा, करमाळा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि पुणे जिल्ह्याकडे मारगाव, जेजुरी, सासवड, केटपल्ले मध्यम स्वरूपात राहील. आणि कडेगाव, राहू, नार्वे, बोरी, भांबर्डे, मलठण, शिरूर, शिक्रापूर मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे, दायरी, सुसगाव, पुनावळे इकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. टाला, इंदापूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. रायगडमध्ये अलिबाग, पेण, खोपोली, कसमतलाही मध्यम हलका राहील. मुंबई, ठाणे, पालघर, उल्हासनगर, इगतपुरी, पालघर जिल्ह्याचा बहुतांश परिसर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज नाशिक, सिन्नर, तिरडे, डुबरे, मासाक्री, निमगाव, सिन्नर, मंजूर, देवगाव, लासलगाव, पाटोदा मध्यम स्वरूपात राहील. वणी, डोडांबे, चांदवड, देवळा, कळवण, ओझर, सटाणा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. वैजापूर, गंगापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तालवड, ममदापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. नांदगाव, तसेच मालेगाव, मालगाव, नांद्राणे, मेहुंबे, अरबी, बोकरून, निमशेवडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे, अंजाले मध्यम स्वरूपात राहील. पिंपळनेर, चोरवड, नागपूर, अमली, कोकसाने, सुत्राणे, नंदुरबार, शहादा, करपली मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये शहादा, असोल, बुडकी, बडबिकी, सांगवी, सुले, भालाणे आणि शिरपूर, सिंदखेडा, दोंडाईचा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे आर्वी बोकडला मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा इकडे मध्यम हलका राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये वैजापूर, गंगापूरला जोरदार स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, काचूर, पाचूर, दागीपाल, पैठण, अमरापूर, अंसापूर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे हलका मध्यम पावसाचा अंदाज. रामशेकोसोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, सिल्लोड, भोकरदन या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, माजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसर, सोनपेठ या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेडभूम, पातुरकडा हलका मध्यम राहील. धाराशिव, कामेगाव, बेमली, बरबंग, पानेगाव, बार्शी, वडोला, तांदवाडी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. उमरगा इकडे मध्यम स्वरूपात राहील. लातूर, श्रंतपाल, उदगीर, बर्डापूर, अहमदपूर, वडमजूक, जळकोट या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. देगलूर, उदूरला मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी आणि तसंच गंगाखेड, पालम, परभणी, जरी, बोरी, जंतूर या बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे पूर्णा, वसमत, नांदेड भागाला भोकर, पेटोंबरी, खंडवाडी, धर्माबाद मध्यम पावसाचा अंदाज राहील. हिमायतनगर, किनवट, शिवानी, जेवली इकडे मध्यम स्वरूपात राहील. वाशिम आणि हिंगोलीकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे खामगाव, शेवगाव, परतूर आणि मलकापूर, दिघी, नांदुर्णा इकडे हलक्या पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाचा जोर फारसा नाही सायंकाळच्या दरम्यान विदर्भाकडे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणत्या भागामध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील? तर जबरदस्त पावसाचा अंदाजा सोलापूर, लातूर आणि धाराशिवच्या भागामध्ये रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाजा कुरुबिलाठी, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, पटकरी, आलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. पंढरपूर आणि खर्डी, महूद बुद्रुक, भालवानी, अकलूज, माळशिरस इकडे मध्यम स्वरूपात राहील. करकंब, शेतपल, बेमले, टेंभुर्णीला मध्यम स्वरूपात राहील. अरणगाव, कुर्डवाडी आणि कोंडे, सेल्सिअस, परांडा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारकेबोम इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बेरबंग, पाणेगाव, बार्शी, येडशी पेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नळदुर्ग, होटीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मोरम, तुगाव, उज्जैन, घोटाला इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे बाटंजी, किल्लर्णी औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर इकडे जोरदार स्वरूपात राहील. अचोला आणि तसंच उदगीर, मुरकी, रावणकोला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. लातूर रोड, उणजूक, जळकोट, अहमदपूर, राणीसावळ इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लातूर, घाटेगाव, खिंतोट, औसा, बाडा आणि लगतचा परिसर बोकडा, रेणापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, वडवणी, तळेगाव, शिरसर, सोनपेठ या भागात मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच कमी पावसाचा अंदाज हा लातूर जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार स्वरूपात राहील. अहमदपूर आणि राणीसावगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे कुंडलवाडी, धर्माबाद, नांदेड वाघाला, बसमतपूर्णा, परभणी जिल्ह्याचा बहुतांश परिसर, परभणी, जरीपूर, जंतूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि हिंगोली, वाशिमलाही हलका मध्यम पाऊस राहील. आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज दक्षिण भागामध्ये अहिल्यानगरच्या भागात दक्षिण भागात भिगवण, केटूर, बेगन रोड, राशीन तसेच पारेगाव, सुद्रुक, नार्वे, बोरी आणि अहिल्यानगर इकडे मध्यम हलका पाऊस राहील. तसे कोकण विभागामध्ये रायगड, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर, नाशिक इकडे हलका मध्यम पाऊस तुरळक ठिकाणी बघायला मिळणार आहे. रात्रीच्या दरम्यान या पावसाचा अंदाज असणार आहे. तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे वातावरण कोरडे राहील. आणि विदर्भात चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा या भागात बऱ्याच ठिकाणी ढगाळ स्थिती रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. पहाटेच्या दरम्यान बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.